78वा भारतीय स्वातंत्र्य दिन देशभरात उत्साहात साजरा होत आहे. याच दिनाचं औचित्य साधत डिवाईन जैन ग्रुप आणि भारतीय रेल्वे पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने पुणे रेल्वे स्थानकावरील ज्यांनी प्रवाशांसाठी निस्वार्थ भावनेने काम केले अशा 330 रेल्वे कुली आणि सफाई कर्मचाऱ्यांचा संस्थेमार्फत सन्मान करण्यात आला. यामध्ये माळा, श्रीफळ, स्नॅक्स बॅग यांचा समावेश आहे. परमपूज्य आचार्य समपन्यास चंद्रशेखर विजयजी मसा यांच्या 13व्या पुण्यतिथीनिमित्त एक वेळेचे भोजन वितरित करण्यात आले. या प्रसंगी पुणे रेल्वे स्टेशन संचालक मदनलाल मीना, डिवाईन जैन ग्रुपचे अध्यक्ष संकेत शहा आदी उपस्थित होते. जुली बॅगच्या स्मिता उत्तम धोका यांचंही या कार्यक्रमाला विशेष सहकार्य लाभलं.
आज के 15 अगस्त स्वतंत्रता दिन के शुभ अवसर पर डिवाइन जैन ग्रुप के श्री संकेत शाह एंड इनके ग्रुप द्वारा पूना स्टेशन पे सफाई कर्मियों एवं लाइसेंस पोर्टर के सराहनीय कार्य को देखते हुए उनकी सराहना के रूप में डिवाइन ग्रुप द्वारा इनका सम्मान किया गया है और कुछ खाद्य पैकेट बांटे गए हैं इस शुभ अवसर पे। इसके लिए हम डिवाइन जैन ग्रुप, श्री संकेत शाह, इनके सभी सदस्यों का आभार प्रकट करते हैं और सभी को स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं देते हैं कि सभी कुशल एंड समृद्ध और इसी तरह हमारे जो है आज़ादी का दिन मनता रहे।
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी डिवाईन जैन ग्रुपचे पदाधिकारी प्रियंका शहा, चेतन जैन, भूषण कर्नावट, हर्षल नवलखा, तनिष जैन, हर्षल तुपे, मेहुल शहा, धवल गांधी, तिमिर संघवी, पल्लवी सांगवी, सेव्या शहा, काव्या संघवी, पंकज साखरिया, निकेश शहा यांनी परिश्रम घेतले.
My name is Smita Dhoka. स्वतंत्र दिवस की आप सभी को हार्दिक शुभकामनाएं. हम सभी इस दिन पर यूजुअली सब अनाथ आश्रम या वृद्धाश्रम ये चीज़ें करते हैं, बट हम इन लोगों को भूल ही जाते हैं. तो डेफिनेटली इन लोगों को जो ये अप्रिसिएशन दिया है, एंड I think life में हर किसी को अप्रिसिएशन चाहिए होता है, जिससे वो अपना काम और बहुत बेहतरीन करता है. सो डेफिनेटली thank you और ये इस आइडिया के लिए जो संकेत भाई के लिए, so definitely it was very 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 nice. Thank you.
स्वातंत्र्य दिवसाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज रेल्वेच्या कोलॅबरेशनने, जैन डिवाईन ग्रुपने आज आम्ही इथे सर्वांना, रेल्वेचे कर्मचारी असो, कुली असो, ह्या लोकांना आम्ही एक त्यांचं एक एवढं चांगलं काम करतात, ह्यासाठी आम्ही त्यांना एक छोटी भेट म्हणून त्यांचं स्वागत केलेलं आहे. आम्ही इथं त्यांना बॅग्स दिलेले आहेत, त्याबरोबर जेवण दिलेलं आहे. तर
स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज डिवाईन जैन ग्रुपतर्फे आज पुणे रेल्वे स्टेशन इथे सर्व सफाई कामगारांचा आज सत्कार करण्यात आला आहे.
आज हे घटक सगळे आपल्या स्वच्छता आपण या घटकांना नेहमी विसरतो. आज आम्ही या डिवाईन जैन ग्रुपतर्फे यांची आठवण काढून यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला आहे. आज रेल्वे स्टेशन यांच्या सहयोगाने आम्ही सगळ्यांना आरोग्य शिबिर, जेवणाची व्यवस्था, सॅक बॅगची वाटप हे अनेक उपक्रम आज केले आहे. आज तसेच त्यांना चित्रपट दाखवायचा पण कार्यक्रम आपण घेण्यात आलेला आहे. धन्यवाद.
सर्व भारतीयांना आज 15 ऑगस्ट निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट निमित्त डिवाईन जैन ग्रुप व पुणे रेल्वे स्टेशन यांच्यामार्फत श्री मदनलाल मीना सर यांच्या मार्गदर्शनाखाली जेवढे रेल्वे कर्मचारी आहेत, साफसफाई कर्मचारी असेल, कुली असेल किंवा स्टेशन जे साफसफाई करण्यासाठी जे सेवाभावाने काम करतात, त्यांचा आम्ही आज एक बहुमान केला आहे. आपल्या डिवाईन जैन ग्रुपतर्फे सरांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांना एक शाल, श्रीफळ, नारळ देऊन आपल्या जुली बॅगतर्फे त्यांना बॅग आणि जेवण देण्यात आलेलं आहे. त्यांच्या सेवाभावी कार्यास खूप खूप सर्वांना शुभेच्छा आणि आम्हाला सरांनी ऑपॉर्च्युनिटी दिली त्याबद्दल आम्ही सरांचेही खूप खूप धन्यवाद देतो.